तर साईराम मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे ते म्हणजे साई सावली भजन पाम यांची पदयात्रेची जी सुरुवात झाली त्याबद्दल. तर चला जाऊया.
मंडळाचे अध्यक्ष आपले सतीश पिंपळे आणि उपाध्यक्ष शिरीष शिरीष पिंपळे आणि खजिनदार अक्षय संके.
धन्यवाद. साईराम.
मनाने खूप शांत आणि स्वभावाने एकदम प्रेमळ असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. एवढ्या दिवसाची साई पालखी झाली, कोणालाही त्रास न देता व्यवस्थितपणे एकदम पार पडली आणि आजचा शेवटचा दिवस. तर आपण जाणून घेऊया साई पालखीची सुरुवात कशी झाली. तर मला वाटते रोशन काकांपासून सुरुवात झाली होती, त्यांना काही किस्से बरेचसे माहिती असतील, तर त्यांनी ते सांगायचे की सुरुवात कशी झाली साई सावली भजन मंडळाची.
ही साई सावली भजन मंडळाची सुरुवात मी पहिला विरारमध्ये जात होतो. त्याच्यानंतर गावातले दोन दोन, तीन तीन, चार चार, आम्ही असे 14 पोरांनी आम्ही विरारमधनं पदयात्रा केली. त्याच्यानंतर काही कारणास्तव आमचं थोडं हे झालं, त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की आपण विरारमधून जाण्यापेक्षा आपण पामधनं काढू. मग त्या टायमाला आम्ही पहिल्या 35 लोकांमिळून आम्ही ही पदयात्रा सुरुवात केलेली आहे 2000 साली.
अच्छा, अशी सुरुवात झाली. त्याच्या मागचं काही कारण?
कारण काही नाही का, आता आम्ही कसं 14-15 लोक जायचे विरार रोडच्या पालखीमधनं, तर आम्ही बुका आणायचे त्यांच्याकडचं, तर 30-40 हजार रुपये आम्ही MRPतून वसूल करून त्यांना देत होतो. पण आपण त्यांना देत होतो त्यापेक्षा आपण आपल्या गावातून काढावी ही आमची इच्छा निर्माण झाली आणि आम्ही 2000 साली आम्ही स्थापना केली.
तर आता आपण अक्षयदांशी बोलूया. अक्षयदादा, तुमची आता नवीन कमिटी स्थापन झालेली आहे, तर तुमचा या नवीन कमिटीमधला अनुभव कसा आहे?
नवीन कमिटीचा अनुभव म्हणजे आमचं एक मंडळात ती त्यांनी म्हणजे जे आमचे सिनियर होते सुशांत पिंपळे, म्हणजे मामा संतोष पिंपळे म्हणजे मामा लागतात, बबन मामा, किशोर काका, यांनी ते रूल्स ठेवले होते की कमिटी आपण विशिष्ट वेळेनंतर बदलली पाहिजे, की प्रत्येक मुलाला चान्स भेटले पाहिजे. आता आम्हाला 3 वर्षापासून भेटलं आणि आम्ही ते करतोय. पण आमच्यावर हात हे सर्व सिनियर लोकांचं आहे, ते आम्हाला काही सजेस्ट करत असतात की आपण असं करूया, तसं करूया. कारण आम्ही आमच्या नवीन मुलं असताना आम्ही त्यांना सतत काहीतरी विचारतो, असं केलं तर चालेल का? आणि आमच्या मंडळात एवढी एकत्रपण आहे की ते कधी आम्हाला असं सांगत नाही. ते आम्हाला सतत सहकार सपोर्टच करत असतात की हा तुम्ही ठरवतात तर करा चांगलं काहीतरी, पण त्याच्याने फक्त काहीतरी दुरुपयोग नाही झाला पाहिजे. या गोष्टी ते सतत आम्हाला सांगत असतात आणि अशाप्रमाणे आम्ही मंडळ चालवत असतो.
नक्कीच. आणि एवढ्या 7 <clears throat> दिवसात आम्ही पण बघितलं, सगळ्यांचा खूप सपोर्ट असतो, कोणी कोणाला असं लगेच चिडत नाही, लगेच सगळेजण समजून घेतात आणि व्यवस्थित आपली दिलेली जिम्मेदारी पार पाडतात. तर नक्कीच पूर्ण कमिटीचं मी त्यासाठी आभार मानतो.
आमची कमिटी आम्ही या पदयात्रेत येण्याच्या अगोदर आम्ही मागचे 2 महिन्यात आमचं नाही नाही करता 10 ते 15 मिटिंग होतात आणि आमची त्यावरही चर्चा असते की आपले पदयात्री आपली पालखी कशी व्यवस्थित गेली पाहिजे याच्यावर आम्ही जास्त विचार करत असतो नेहमी की पदयात्रींना हे कमी पडते, यावर्षी हे कमी झालं तर पुढच्या वर्षी आपण ते या गोष्टी सुधाराव्या आणि ते आम्ही सतत करत असतो. आता या वर्षीच्या काही त्रुटी आम्ही डिस्कस करणार घरी आपल्या इथे जाऊन की यावर्षी हा असा असा त्रास झाला, मग त्या गोष्टीचा आम्ही नेक्स्ट इयरला आम्ही ते तसं प्रॉपर करत असतो.
आपण आता अध्यक्षांकडे येऊ. सतीश दादा, मनापासून खूप खूप आभार. खूप चांगली पालखी होती आणि यावर्षी 25वां वर्ष, खूप अभिमान वाटतो. आज आपल्या पालखीला 25 वर्ष पूर्ण झाले. अध्यक्ष आहेस, कसं वाटते आणि एकंदरीत नियोजन करताना कसं काय त्रास होतो किंवा कसं काय अनुभव?
पहिली गोष्ट म्हणजे सर्व पदयात्रींना ओम साईराम. मी 2016-17ला साई सावली भजन मंडळ जॉईन झालो. त्या टायमाला मी सदस्य म्हणून जॉईन झालो. त्याच्या पहिले आम्ही पदयात्री म्हणून मंडळातून जात होतो. तर तेव्हा आम्हाला आवड होती की आम्ही काहीतरी मंडळात जॉईन व्हायचं, कमिटी जॉईन व्हायचं, पदयात्रीमध्ये पदयात्रींना घेऊन जायचं, आपण काहीतरी सेवा करायची. तर आम्ही किशोर भाऊ, बबन काका, रोशन भाऊ यांना आम्ही, नरेन भाऊ यांना आम्ही जाऊन भेटलो की आम्हाला मंडळात काम करायची इच्छा आहे, तर तुम्ही आम्हाला कमिटीत घेईल का? तर ते एकही शब्दांनी बोलले नाही की नाही घेणार. त्यांनी आम्हाला 16-17 साली जॉईन केलं आणि 6 ते 7 वर्ष आम्ही सदस्य म्हणून मंडळात कामं केलं. मग त्यांना आमचे कुठेतरी कामं आवडलं. मग नंतर त्यांनी सांगितलं की आता आम्ही कुठेतरी थांबतो, तुम्ही कुठेतरी पुढाकार घ्या. आणि आम्हाला 2022 साली मला अध्यक्षपद म्हणून त्यांनी पदभार दिला आणि तो मी तो स्वीकारला. ते स्वीकारल्यानंतर आमची पदयात्रेमध्ये अक्षय संख्ये खजिनदार झाले, शिरीष पिंपळे उपाध्यक्ष झाले, सेक्रेटरी हेमंत संख्ये झाले. मग त्या आम्ही चारही जण एकत्र बसायचो, आम्ही मिटिंग करायचो. मग आम्ही मिटिंगमध्ये आम्ही हे ठरवायचं. मग नंतर आम्ही सर्व सदस्यांकडून सजेशन घ्यायचो की असं असं आपल्याला करायचं आहे. मग ते कोणत्याही प्रकारचे आम्हाला नाही म्हणून बोलायचं नाही. ते बोलायचे की तुम्हाला जसं करायचं तसं तुम्ही करा, आमचं तुम्हाला पूर्ण सहकार्य असेल. मग त्या हिशोबाने आम्ही 2022 पासून आम्ही हे पदभार स्वीकारल्यानंतर आम्हाला ह्यांनी भरपूर सारं सपोर्ट केलं आणि आम्ही ही पालखी चालू म्हणजे आम्ही हे पुढे घेऊन गेलो. आणि 2025चा विषय झाला की आमचं 25 वर्ष होतं आणि 25 वर्ष असल्या कारणामुळे आम्हाला ते भरपूर थाटामाटात साजरा करायचं होतं. त्यासाठी आम्हाला त्यांनी कोणी कुठे अडकवलं नाही. आम्ही 40 सदस्य आहोत. 40 सदस्यांनी आम्हाला कुठेही अडकवलं नाही. आम्ही ती 25 वर्ष आम्ही साजरा केलं आणि आज ती पालखी आम्ही पूर्ण करत आहोत.
नक्कीच सजित दादा, तुझे मनापासून आभार. खूप सुंदर आयोजन आणि नियोजन होतं. कधीच कोणाला जेवणाचा त्रास नाही झाला, ना कधी पाण्याची कमतरता. तर नक्कीच खूप चांगलं आहे. तर आता आपण बबन काकांकडे येणार आहोत. चांगला अनुभव आहे त्यांना एवढ्या वर्षाचा. तर बबन काका, कसं वाटतं आज 25 वर्ष पूर्ण झाली?
25 वर्ष पूर्ण झाली. रोशन पिंपळेने पहिल्या वर्षी आमची पदयात्रा स्थापना केली पाम गावातली. त्याच्यानंतर आमच्या पाम गावात रोशन पिंपळे, त्यांचे सदस्य दुसरे होते संतोष बाळा, आपला रमेश पिंपळे, रमेश संखे, नरेंद्र संखे, असे करून आम्ही मिटिंग घेतली. नंतर आम्हाला बोलवलं, आम्ही पण त्यांचे सदस्य झालो. सदस्य झाल्यानंतर मला त्या लोकांनी अध्यक्षपद दिलं. अध्यक्षपद मी कमीत कमी 6 ते 7 वर्ष हे घेतलं. घेतल्यानंतर ते मंडळ वाढत गेलं. वाढत गेल्यानंतर इतर गावातल्या, इतर आमच्या पाम, कुंभवली, कलवडे, वेंगणी अशा प्रत्येक गावाचे भाविक, सभासद वर पायी जाणारी आपले भक्ता लोकांनी आम्हाला खूप पालखीला सपोर्ट केला. त्याच्यामुळे आमच्या पालखीची मोठी शोभा वाढली. ना आज तुमच्यासारखे क्लरसारखे गावातली मुलं आली, ते मुलं सर्व पालखीच्या सोबत राहून पालखी शिर्डीपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. ह्याच्यापेक्षा आमच्या मंडळाला मोठा मान कुठला पाहिजे? आम्ही साई भक्तांना, आमच्या पाम गावाला, आमच्या पाम गावाचं नाव संपूर्ण पाम ते शिर्डीपर्यंत नाव येतो पाम गावाच्या. ना खरोखर मी रोशन पिंपळेचा अभिमान करतो आणि त्या मंडळामध्ये सर्व सभासदांचा अभिमान करतो. खरे ही पद्धत खूप चांगली केली आणि आनंदाने ते पार पाडला. आज हे 25 वर्ष पूर्ण झाले. पूर्ण झाल्यानंतर असं वाटतं की आज आपल्याला आजच याच वर्षी आम्ही पदयात्रा चालू केली आहे का? पण त्या आज मी बघतो की नवीन पिढी पुढे आलेली आहे आणि खरोखर जी चालणारी जर कोण हे आहेत, भक्त आहेत, ते एवढे छान चालतात, सर्व आनंदाने चालतात, गाणी बोलतात, गाण्याचे भजन घेतात, भजन घेऊन ते एवढा लोकांना आनंद देतो. त्या आनंदाने ते लोक खरोखर नाच गाणे करतात, नाचत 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 पालखी नेतात, शिर्डीपर्यंत पोहोचवतात. पोहोचल्यानंतर आपल्या सर्व इकडच्या परिसरातल्या गावातल्या लोकांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. MIDC, Boisar, काही नेत्या लोकांनी अशी आम्हाला खूप मंडळाला मदत केली. आमचं मंडळ पुढे जात आहे. असे तुम्ही आम्हाला मदत करत राहा. आम्ही तुमचे आशीर्वाद घेतात, आशीर्वाद घेऊन आम्हाला ठेवायला येतात. ठेवल्यानंतर आमचे पूर्ण गावातल्या भक्त महिला, वडीलधार माणसं सर्व आम्हाला आशीर्वादासाठी आमचा एक पहिला हॉल आहे, तिकडे येऊन आम्हाला सर्व आशीर्वाद देतात. जाईपर्यंत आम्हाला त्यांचा सपोर्ट असतो. एवढे मी दोन शब्द बोलून माझे
आता आपण बाळाकाकांकडे येणार आहोत. मंडळाचे सदस्य आणि आपले सेवाधारी जे एकदम शिस्तबद्ध आणि कडक आहेत स्वभावाने. तर बाळाकाका, 7 दिवस कसे गेले आणि काय अनुभव?
7 दिवस हे उत्तमच गेले. त्याचा अनुभव तुम्हालाच आलेला आहे, परंतु मला पहिल्यापासून बोलावं असं वाटतं. त्यावेळेला आम्ही 97-98ला रोशननी सुरुवात केली आणि 98पासून आम्ही त्याचा सहभाग आम्ही, म्हणजे आमचा सर्वात सिनियर रोशन. रोशननी 97ला सुरुवात केल्यानंतर आम्हाला सांगितलं की असं असं आम्ही विराटवरनं साई सावलीमधनं जायचो. त्यावेळेला आम्ही रोशन नंतर आणखी 5 असे करता आम्ही 14 मुलं जमा झालो. नंतर असं काहीच कारणास्तव थोडं मतभेद झाल्यानंतर आम्ही त्या पालखीत चालवायचो होतो. त्यावेळेला हितेंद्र ठाकूरचे काका गजानन ठाकूर म्हणून होते, हितेंद्र काका ते पालखीचे अध्यक्ष होते आणि पावडे पावडे म्हणून एक सिनियर त्यांचा मेंबर होता साई सावली, त्यांची पण नाव साई सावली होता. त्याचा तो सिनियर एक होता, तो आम्हाला वारंवार सांगायचा, संके पिंपळे वडे काय करता तुम्ही, चला पालखी बरोबर, चला पटापट पालखी बरोबर, असं करता आम्हाला खेचून घेऊन जायचं आणि आम्हाला पूर्ण पूर्ण दिवस आम्हाला तो पालखीबरोबरच ठेवायचा. त्यामुळे त्याचा पालखी उचलणे, पालखी घेऊन जाणे हा आम्हाला एकदम इतका कटू 3 वर्षात त्याचा अनुभव आला. त्याच्यावरून आम्ही तसं ठरवलं आणि थोडं काही व्यक्ती कारणास्तव आम्ही असं ठरवलं नंतर आम्ही चौघांनी की आपण एक आपल्या गावातूनच एक आपल्या पंचक्रोशी पालघर जिल्ह्यामध्ये, तेव्हा ठाणे जिल्हा होता, पालघर तालुका होता, तर आपल्या पालघर तालुक्यामध्ये कुठलीच पालखी नाही आहे, तर आपण एक नियोजन करूया. त्यावेळेला आम्ही ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला आम्ही सेवादारी पकडून फक्त 38 माणसं होतो, चालणारे 25 सेवादारी असं म्हणून 38 माणसं, 38 माणसांनी आम्ही सुरुवात केलं. आणि त्या सुरुवातीला फक्त आम्ही एक असं एक विषय मांडला गावात की आम्हाला एक पदयात्रा काढायची आपल्या गावातनं. त्यावेळेला आमच्या गावात फक्त मी व्यक्ती माझ्या गावात होतो, त्यावेळेला आमच्या गावाच्या लोकांनी आम्हाला एवढं सहकार्य केलं की ते पदयात्रा काढण्यासाधी गोष्ट नाही आहे, पण सुरुवात करायला तुमच्या ग्रामस्थांनी जेवढी आम्हाला मदत केलेली आहे त्यावेळी पहिला तुमच्या ग्रामस्थांना आम्ही मानली आणि त्यांच्यामुळे आम्ही आज कुठेतरी आज 25 वर्ष पूर्ण करतो. आणि करता करता त्यावेळेला नंतर आम्ही तसं एक दोन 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 वर्ष करत करता करता आमचे पदयात्रेमध्ये आता कसं 150 लोक आहेत, त्यावेळेला 350 400 असं आमचा मोठा ग्रुप झाला. त्यावेळेला पालघर तालुक्यामध्ये एकच असल्या कारणाने मोठा ग्रुप झाला आणि त्यावेळेला 300-350 लोकांचं नियोजन करणे आणि काही काही बाकीच्या काही गावातली पुन्हा ते स्वतःची व्यक्ती सुरुवात आपले पुन्हा आपली लिमिट झाले. आणि पुन्हा आता मी तुमच्या सर्वांचा पदयात्रेचा आभार मानतो की आमच्या पालखीमध्ये म्हणजे आता तुमचीच आहे, आमची पण आहे तुमचीच, पण एक मंडळाचा म्हणून थोडा मला अभिमान वाटतो, मला माझीच बोलावे लागते. पण आमच्या पालखीमधनं तुम्ही जे सर्व सर्व पदयात्री सर्व आहेत, मी सर्व मंडळातर्फे तुमच्या सर्वांचा आभार मानतो, कारण तुम्हीच नसेल तर आमची पालखीला काहीच अर्थ नाही. पुन्हा मी सर्वांचा आभार मानतो आणि माझ्या साई पालखीतून सर्वांचा पुन्हा एकदा धन्यवाद मानतो.
नक्कीच मी पण तुमचा आभार यासाठी मानेल की तुमचा तो एक डिसिजन आणि साई पालखी चालू झाली, आज 25 वर्ष पूर्ण झाले आणि तुमच्या त्या डिसिजनमुळे आम्हाला सुद्धा चालण्याची संधी मिळाली, तर त्यासाठी तुमचा धन्यवाद.
नाही, आमचं तर हो, आमचं मंडळाचं पूर्ण पूर्ण सहकार्य रोशन रोशन ती सुरुवात केली की आम्ही तर जाऊ.
तर आता आपण किशोर काकांकडे जाऊया, जे प्रत्येक कोणतेही क्षेत्र असो त्यांचा मदतीचा हात नेहमी असतो प्रत्येक गोष्टीसाठी. तर किशोर काका, तुमची मदत तर नेहमीच असते प्रत्येक गोष्टीसाठी. आज 25 वर्ष पूर्ण झाले, कसं वाटतंय?
अतिशय चांगलं वाटतंय की रोशन पिंपळेने चालू केलेली ही पदयात्रा इतकी मोठी होईल हे आमच्या स्वप्नातही नव्हतं. आणि ही जी पदयात्रा आम्ही चालू केली ती संपूर्ण आपल्या समाजाचा जो सपोर्ट होता ते अतिशय सुंदर सपोर्ट आपल्या समाजाला आपल्याला भेटलेला आहे. आणि पालघर तालुक्यातली ही सगळ्यात मोठी पालखी आहे, जिल्ह्यातली ही सगळ्यात मोठी पालखी आहे. त्याच्यामुळे मला माझ्या साई सावली भजन मंडळ पामचा आणि आपल्या समाजाचा आणि इतरही समाजांचा मला अभिमान आहे. आणि देणगीदार जे आमचे देणगीदार आहेत त्यांचा सपोर्टशिवाय आम्ही ही पालखी पुढे नेऊ शकत नाही. त्यांचाही आम्ही आभार मानतो.
आणि मी मागच्या 4-5 वर्षापासून बघितलं तर तुम्ही शेवटच्या दिवशीच येता, तर मध्ये 2-3 दिवस कधी आले तर आणि पूर्ण गाव आपल्या पालखीसाठी निघून जातो, तर गावात कसं माहोल असतो?
मध्ये 2-3 दिवस गावात असं वाटतं की आता काय सांगू.
असं की थांबावं असं वाटत नाही आणि कुठेतरी एखाद दुःखद घटना झालेली आहे की काय असं आम्हाला भास होतो की गावामध्ये कोणीच मिळत नाही, असं एकदम उजाड असं गाव वाटतं आम्हाला. मग आम्हालाही तिकडे राहावं असं वाटत नाही. मग आपण 2-3 दिवस सेवा करण्यासाठी.
तर मित्रांनो, बघितलं आपण त्यांचा आपल्या कमिटी मेंबरचा चांगला सल्ला आणि आज आपल्या पालखीचा शेवटचा दिवस. तर हा शेवटचा दिवस आज इथेच संपतोय. मनाला वाईट वाटते, पण कोणतीही गोष्ट असो त्याचा अंत असतोच, तसा आपल्या पालखीचा शेवटचा दिवस. तर सगळ्यांना साईराम आणि वही जाते जिन्हें साई बाबा बुलाते.
साईराम.
बोला आहे.
जय साई.
जय साई.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
आमच्या दिलेला आहे, त्याच्याबद्दल तुझे आम्ही धन्यवाद करतो की तू वर येत राहा, पालखी राहा.
प्रत्येक वर्षी
असे तरुण तरुण पोरं आहे, त्याने पोराने आमच्या पालखीला शोभा आणल्या, त्यांचा मी धन्यवाद करतो.